Audio Jungle.
हां, नमस्कार. मी सिंधू बोदेले. मराठीचे शिलेदार समूहाचे सर्वासर्व श्री राहुल पाटील सर यांना नमस्कार आणि तसेच समूहातील सगळ्या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ कवी यांना नमस्कार करते. आणि मी माझी आज एक रचना सादर करीत आहे. रचनेचं नाव आहे बाई. नवरा गेला घरात तिची परवड झाली. नवरा गेला घरात तिची परवड झाली. नाजूक होती बाई आता कणखर झाली. नाजूक होती बाई तेव्हा कणखर झाली. जीवन तिने उभे जाळले बाळांसाठी. जीवन तिने उभे जाळले बाळांसाठी. नवीन वारे घरात शिरता तिची अडगळ झाली. नवीन वारे घरात शिरता तिची अडगळ झाली. राब राबते आई, राब राबते आई तेव्हा घरात चंगळ होती. राब राबते आई तेव्हा घरात चंगळ होते. तिच्यासाठी थोडे मागता चणचण झाली. तिच्यासाठी थोडे मागता चणचण झाली. नदीसारखी वाहत राहते, नदीसारखी वाहत राहते, पोटात घेते सारे. नदीसारखी वाहत राहते, पोटात घेते सारे. सुपीक झाली जमीन भोवती, सम सुपीक झाली जमीन भोवती, तिची मात्र वणवण झाली. काय करावे कसे करावे, काय करावे कसे करावे उमगेना उगा जगले. काय करावे कसा ज कसा काय करावे कसे करावे उमगेना उगा जगले. खट्ट होता जरा कुठे तर छक खट्ट होता जरा मनामध्ये चमकन झाली. खट्ट होता जरा मनामध्ये चमकन झाली. नमस्कार.